मित्रांनो, तरुण सुनेने आपल्या सासूबाईंसाठी खड्डा खांदला, परंतु त्या खड्ड्यात त्या स्वतःच जाऊन पडल्या. नियतीचा खेळ असा बदलला की वयोवृद्ध म्हाताऱ्या सासू सासऱ्यांना त्रास देण्याआधी ही कथा नक्की ऐका. मग तुम्हाला समजेल की सासू सासऱ्यांना त्रास देण्याची किंमत खूप मोठी चुकवावी लागते. दिव्याने मात्र अभयसोबत प्रेमविवाह केला होता. तिला मात्र फक्त मौज मजा, पार्टी करणं, मैत्रिणींसोबत फिरणं, शॉपिंग करणं एवढंच हवं होतं आणि घर सांभाळणं हे मात्र तिला नकोच होतं. घरात म्हातारी वयोवृद्ध सासू तर तिच्या डोळ्यात सतत खुपत होती. त्या म्हाताऱ्या सासूला तिला वृद्धाश्रमात पाठवायचं होतं, परंतु तिचा नवरा अभय हा ऐकणारा नव्हता. म्हणून दिव्याने आणि तिच्या आईने मिळून असा एक प्लॅन केला की सासूबाईंना वृद्धाश्रमात न पाठवता दिव्याच्या आयुष्यातून कायमचं पाठवून द्यायचं ठरवलं होतं. म्हणून दिव्याने आणि तिच्या आईने मिळून दिव्याच्या सासूबाईंना मारण्याचा प्लॅन केला. परंतु नियतीने असा काही डाव उधळला आणि जो प्लॅन दिव्याच्या आईने आणि दिव्याने मिळून केला होता तो त्यांच्यासाठी मोठा खड्डा बनला आणि दिव्याची सासू त्यामधून सही सलामत बाहेर आली. वातावरण शोकाकुल होतं. आईचा अंत्यसंस्कार करून नुकताच घरी परतलेला अभय आठवणीने व्याकुळ होऊन वारंवार रडत होता. डोळ्यातलं पाणी थांबायचं नाव घेत नव्हतं. राहून राहून आईचा आवाज कानात घुमत होता आणि तो हरवलेल्या नजरेने आजूबाजूला पाहत होता. रडत रडत तो म्हणाला, आज सकाळी आई म्हणाली होती मला डॉक्टरांकडे घेऊन चल, पण मी महत्वाचं काम असल्याचं सांगून तिला नेलं नाही. म्हटलं उद्या घेऊन जातो. मला काय ठाऊक होतं की आज मृत्यू तिला आपल्या कवेत घेईल. जर मी आईला डॉक्टरांकडे नेलं असतं तर आज ती माझ्या जवळ असती. तेवढ्यात अर्जुनची बायको दिव्या डोळ्यात पाणी आणत हुंदके देत म्हणाली, चूक तुमची नाही, चूक माझी माझी आहे. मी आईंना घरात एकटं सोडून किराणा आणायला गेले होते. काय झालं माहीत नाही, पण घरभर अचानक आग पसरली आणि सासूबाई कायमच्या एवढं बोलताच दिव्या मोठ्या मोठ्याने रडू लागली. आजूबाजूच्या बायका, मुलाबरोबरच सूनही सासूच्या दुःखात एवढी तडपते हे पाहून तिला धरून सांत्वना देऊ लागल्या. काही जणी कुजबुजत म्हणाल्या, सासू सुनेत किती प्रेम होतं, जणू आई मुलीसारखं, पण देवापुढे कोणाचंच चालतं. बिचारीची रडून रडून काय अवस्था झाली आहे. हा संवाद सुरू असतानाच पाठीमागून अचानक कोणाचा तरी आवाज आला. काय झालं? हे सगळं काय चाललं आहे? आवाज ऐकताच सगळेजण वळून पाहू लागले आणि पुढच्या क्षणी सगळेच थबकले. पायाखालची जमीन सरकलीच.
चारही बाजूनी हाहाकार माजला. दिव्याच्या डोळ्यावरती विश्वासच बसत नव्हता आणि अभयच्या चेहऱ्यावरती मात्र आश्चर्याची गंभीरता होती. शेवटी ते कोण होतं ज्याच्या आगमनाने सगळ्यांना एवढा धक्का बसला हे जाणून घेणं बाकीचं होतं. अभय हा सुधाताईंचा एकुलता एक मुलगा होता. नवऱ्याच्या मृत्यूनंतर घराची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती. तरीही सुधाताईने सुख सुविधांचा त्याग करून मुलाला उत्तम शिक्षण दिलं. स्वतःच्या सगळ्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून अभयच्या डोळ्यातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या झटल्या. ही गोष्ट अभयलाही चांगलीच ठाऊक होती. तो नेहमी आईला म्हणायचा, आयुष्याच्या कोणत्याही वळणावर मी तुला एकटीला कधीच सोडणार नाही. तुझी काळजी घेईन, सगळ्या सुख सुविधा देईन. काळ पुढे सरकत गेला. शिक्षण पूर्ण होताच अभयला मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी मिळाली आणि मग त्याच्या आयुष्यात दिव्या पत्नी म्हणून आली. सुधाताईने सुनेचं प्रेमाने स्वागत केलं, लाड केले, जपलं. मुलगी नसल्याने तिच्या वाट्याला प्रेम दिव्याला दिलं. सुरुवातीला दिव्या ही आनंदात होती, पण हे सुख फार दिवस टिकलंच नाही. तिला फक्त आईशी फोनवर बोलणं, मैत्रिणींना भेटणं, पार्टी, शॉपिंग करणं, स्वतःवर पैसे खर्च करणं यातच रस होता. नवीन साड्या, दागिने यात तिची दुनिया रमलेली होती. सुधाताई काही काम सांगायच्या तेव्हा तिचा चेहरा पडायचा. घर, संसार याच्याशी तिला देणं घेणं नव्हतं. हळूहळू तिला सासूबाईंचे फक्त दोष दिसू लागले. प्रत्येक शब्द, प्रत्येक कृती तिला खटकू लागली. दिव्या नेहमी फोनवर आपल्या मैत्रिणींना सांगायची, माहिती नाही मला कसल्या घरात दिलंय. या घरातल्या लोकांना फक्त स्वतःपुरतं मतलब आहे. त्यांना वाटतं मी दिवसभर कायम कामच करत राहावं. सुनेच्या नावावर त्यांना मोफतची मोलकरीण हवी आहे. स्वयंपाकघरात राब राबत बसणं, माझं स्वतःचं आयुष्य काहीच उरलं नाही. कधी कधी तर वाटतं कुठेतरी जाऊन जीवाचं बरं वाईट करावं. सुधाताईंना कळून चुकलं की दिव्याला ना घरकामात रस आहे ना घर सांभाळण्यात. म्हणून त्या सुनेला जास्त त्रास नको म्हणून सगळी घरकामं स्वतः करत होत्या. वय वाढल्यामुळे काम करणं जड जात होतं, पण तरीही त्या फक्त कधी कधी मदतीसाठी दिव्याला हाक मारत होत्या. पण एवढ्यावरूनही दिव्या चिडायची, कुरकुर करायची. ह्या घरात आल्यापासून माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. सूनबाईच्या ह्या चिडचिड्याला कंटाळून सुधाताईने तिला काम सांगण्याचं बंद केलं.
वेळ पुढे सरकत गेला, पण दिव्याच्या वागण्यात काहीच बदल झाला नाही. अभयलाही पत्नीच्या या स्वभावाचा कंटाळा आला होता. तो समजावून सांगायचा प्रयत्न करायचा, पण शेवटी दिव्या लगेचच घरभर तमाशा माजवायची. शेवटी अभयने घरकामासाठी कामवाली ठेवली. त्यामुळे घराचा खर्च आणखीन वाढला आणि दिव्याच्या भा भाजीला खर्चासाठी पैसे कमी पडू लागले. काही दिवसांनी दिव्या डायमंड नेकलेससाठी हट्ट करू लागली. अभय प्रत्येक वेळी टाळाटाळ करत होता. वैतागून दिव्याने आईला फोन लावला. आई, या घरात लग्न करून आले तेव्हापासून मी वैतागून गेले आहे. माहीत नाही कसल्या भिकाऱ्यांच्या घरात दिलंय मला. लग्न ठरवताना चौकशी तरी करायला हवी होती ना. तुझ्या जावयाला माझी एक साधी इच्छा देखील पूर्ण करता येत नाही. त्याची तर लायकीच नाही. मी असं मन मारून जास्त दिवस जगू शकत नाही. मुलीचा आक्रोश ऐकून आई म्हणाली, दिव्या बाळा, तुला असं मन मारून जगायची काही गरज नाही. जोपर्यंत तुझा नवरा तुझं ऐकत नाही तोपर्यंत तुझ्या हट्टावर ठाम राहा. आईचे शब्द दिव्याच्या मनात घर करून बसले. एके दिवशी अभय ऑफिसवरून घरी आला. तो पूर्ण थकलेला होता. बॅग टेबलावर ठेवून समोर पाहिलं तर दिव्या रागाने फुगून बसलेली. कदाचित तिच्या रागातच रागाचं कारणच त्याला आधीच माहीत होतं. त्याने पाणी मागितलं नाही, गुपचूप स्वतःसाठी ग्लास भरून घेतला. पण दिव्या शांत बसणारी नव्हती. तुला माहीत आहे का आज किटी पार्टीत माझी किती बेइज्जती झाली? सगळ्या मैत्रिणी एकमेकींना डायमंडचे दागिने दाखवत होत्या आणि मी त्यांच्या तोंडाकडे बघत बसले. सहा महिन्यांपासून मी हिऱ्याचा हार मागते, तरी सुद्धा तू आणलेला नाहीस. ही हद्द झाली कंजूसपणाची. मी काही अति माग महागाची वस्तू मागितली नव्हती. आता मी सांगते, पुढच्या किटी पार्टीला मी जाणार नाही तेव्हा माझ्या गळ्यात हिऱ्याचा हार असेल. दिव्या संतापून आवाज चढवत म्हणाली. अभयने तिच्या खांद्यावर हात ठेवत प्रेमळपणे ठाम स्वरात सांगितलं, दिव्या, आता माझ्याकडे एवढे पैसे नाही. आई सतत आजारी असते, तिच्या औषधांचा खर्च आहे. आता त्यात कामवाली ठेवली, त्यामुळे खर्च आणखीन वाढलाय. पण माझ्यावर विश्वास ठेव, ज्या दिवशी हातात थोडा पैसा येईल त्या दिवशी मी स्वतः तुला तुझ्या मनाप्रमाणे दागिना आणून देईल. अभयचे ते शब्द ऐकून दिव्या तात्पुरती शांत झाली, पण मनात मात्र तिने हिरे जडित नेकलेसचं गोड स्वप्न रंगवायला सुरुवात केली. पण दुसऱ्या दिवशी अभय ऑफिसवरून घरी आला तेव्हा त्याचा चेहरा उतरलेला होता. खरं तर गेले दोन महिने टार्गेट पूर्ण न झाल्यामुळे बॉसने त्याला सगळ्यांसमोर चांगलंच फैलावलं होत घेतला होता. सहकाऱ्यांसमोर अपमान सहन न झाल्याने अभयचं संतुलन सुटलं आणि त्याचा बॉसबरोबर उग्रवाद झाला. परिणाम असा की क्षणाचाही विलंब न लावता त्याला कंपनीतून काढून टाकण्यात आलं. अभयच्या चेहऱ्यावरचा उदासपणा पाहून सुधाताईंनी त्याला जवळ घेत विचारलं, बाळा, काय झालं रे अभय? एवढा गडबडलेला आणि त्रासलेला का दिसतोयस? अभयचा आवाज भरून आला, पण स्वतःला सावरत तो म्हणाला, आई, मला कामावरून काढले गेले. गेल्या काही दिवसात, काही महिन्यांपासून घरातला ताणतणावाचं वातावरण असं होतं की कामाकडे लक्ष न लागल्यामुळे त्यामुळे टार्गेट पूर्ण झालं नाही. बॉस सगळ्यांसमोर खडसावू लागले. पण मीही शांत बसणाऱ्यांपैकी नाही. रागाच्या भरात मी त्यांना दोन शब्द सुनावले आणि बस, नोकरी गेली. पण आई, तू काळजी करू नकोस. मला याहीपेक्षा चांगली नोकरी लवकरच मिळेल. हे बोलून तो खोलीत निघून गेला. सुधाताई मात्र खुर्चीवर निश्चिंत बसून राहिल्या. मनात एकच प्रश्न घोंगावत होता, आता घराचा खर्च कसा भागवायचा? अभयकडे काहीही साठवण नव्हती. कित्येक वर्ष पै पै साठवून ठेवलेले पैसे घरासाठी खर्च झाले होते. मुलाचं भविष्य आणि घर खर्च या दोन्ही चिंता त्यांना पोखरत होत्या. थोड्याच वेळात अभयने दिव्याच्या डोळ्यात पाहत हळू आवाजात म्हटलं, दिव्या, मला काही सांगायचं आहे, पण कसं सांगू ते कळत नाही. दिव्या हसत म्हणाली, काय रे, एवढं का गंभीर झालास? नवी कार घेतोयस का? तिच्या या विनोदावर अभयच्या चेहऱ्यावर एकही रेष हलली नाही. दिव्या, माझी नोकरी गेली आहे. हे ऐकताच दिव्याचा चेहरा पांढरा फटक पडला. क्षणभर ती गप्प राहिली. दोन्ही हाताने डोके धरून बसली. आता माझ्या सगळ्या हवेशी गोष्टी, माझे छंद सगळेच थांबले का? तिच्या डोळ्यात काळजी आणि मनात भ्रमाचं वादळ स्पष्ट जाणवत होतं. अभय तिच्या शेजारी बसला. दिव्या, या काळात मला तुझी साथ सारखी मोठी ताकद दुसरी काहीच नाही. मी मी कसली साथ देऊ शकते तुला? तिने आश्चर्याने विचारलं. जर पुढच्या महिन्यापर्यंत नोकरी मिळाली नाही तर घर खर्च कसा पेलवायचा? अवघड होईल. आपल्याला कामवाली बाई ठेवणं परवडणार नाही. म्हणून काही दिवस तरी तू आईसोबत घरकाम सांभाळ. प्रत्येक पैशांची किंमत आता सोन्याहून जास्त आहे. दिव्याने नाक मुरडत उत्तर दिलं, तुला माहीत आहे, मलाही काम जमत नाही. कसं बसं माझ्यासाठी थोडा वेळ काढते, तोही आता मिळणार नाही. अभयने तिचा हात घट्ट धरला. दिव्या, मला पुन्हा चांगली नोकरी लागली की तुला जे आवडेल ते आणून देईल. फक्त एक दोन महिन्यांसाठी सोबत दे, प्लीज. त्याच्या आवाजातील याचना आणि डोळ्यातील प्रामाणिकपणा पाहून दिव्याचं मन पिळवटून गेलं. तिने हळूहळू मान डोलावली. ठीक आहे. एक आठवडा उलटला. अभय नोकरीसाठी दररोज धडपडत होता, पण दरवाजावर फक्त नकाराची पत्र येत होती. एका दुपारी सुधाताई स्वयंपाकघरात गेल्या होत्या. गॅसवर कुकर चढवला, भाजी चिरायला घेतली, पण फरशीवर सांडलेल्या पाण्यावर पाय घसरला आणि अरे देवा अशी आरोळी देत त्या जोरात जमिनीवरती कोसळल्या.
त्यांचा आवाज ऐकताच अभय अभय धावत आला विजेसारखा. आई, त्याने घाबरलेल्या अवस्थेत बायकोला हाक मारली. दोघांनी मिळून कसंबसं सुधाताईंना उचललं. त्यांचा चेहरा पांढरा फटक, कपाळावर घामाच्या धारा वाहत होत्या. वेदना इतक्या तीव्र होत्या की त्या हलू शकत नव्हत्या. डॉक्टरांकडे नेल्यावर निष्कर्ष स्पष्ट झाला. हातात हाताचं हाड मोडलं होतं. कमरेला जोराची दुखापत झाली होती. डॉक्टरांनी गंभीर स्वरात सांगितलं, किमान काही आठवडे पूर्ण बेडरेस्ट, अजिबात उठणं बसणं नाही. अभयच्या मनावर जणू आणखी एक प्रचंड दगड कोसळला होता. नोकरी गेली, आईला गंभीर दुखापत झाली आणि घर खर्चाचा डोंगर तसाच उभा होता. पण खरी कसोटी मात्र दिव्याची सुरू झाली. कामवाली बाई निघून गेली होती आणि सासूबाई ज्या दिवसभर घरात मुंगीसारख्या कामात मग्न असायच्या, आता त्या अंथरुणावरती होत्या. स्वयंपाक, भांडी, कपडे धुणं, साफ करणं, सफाई सगळं दिव्याच्या खांद्यावर आलं. त्यात सुधाताईंची लहान सहान कामं, हातात जेवण देणं, औषधं देणं आणि काठीचा आधार देत बाथरूमपर्यंत नेणं तिला प्रचंड जाचासारखं वाटू लागलं. अभय सकाळी लवकर नोकरीच्या शोधात घराबाहेर पडायचा. मुलं शाळेत जायची म्हणून दिव्याला सकाळीच पहाटे उठावं लागायचं. एक सकाळी नाश्ता करून ती आपल्या खोलीत जाऊन आईशी फोनवर बोलू लागली. आई, तुला माहीत नाही माझ्या डोक्याला किती ताप झालाय. दिवसभर कामवाल्या बाईसारखं राबते, एक क्षणही शांतता नाही. कामवाल्या बाईपेक्षा बिकट अवस्था झाली आहे तुझ्या मुलीची. ती आईशी बोलत असताना सुधाताईंचा आवाज आला, सुनबाई, मला एक कप चहा बनवून देशील का? थंडी वाजते. सासूबाईंचा आवाज ऐकताच दिव्या आईला म्हणाली, आई, तुला आता काय सांगू माहीत नाही माझ्या सासूबाई केव्हा बऱ्या होणार. एवढे दिवस झाले तरी अजून अंथरुणावरून उठायचं नाव नाही. मला तर वाटतं यांना काही झालेलं नाही, फक्त नाटक चालले. दिवसभर घरातलं काम करून मला वेड लागणार आहे आणि ह्या महाराणी अंथरुणावरून पडून फक्त आदेश देताय. मायलेकी बोलत बोलतच होत्या तेवढ्यात पुन्हा सुधाताईंचा आवाज आला, दिव्या, तुझं काम आवरलं असेल तर मला चहा नाश्ता दे, खूप भूक लागली आहे. हे ऐकून दिव्याने रागाने फोन ठेवला आणि तावा तावात स्वयंपाकघरात निघून गेली. बडबडत करत चहा तयार केला आणि बरोबर दोन चपात्या घेऊन सासूबाईंच्या समोर ताट आपटलं. म्हणाली, थोडा वेळ दम निघत नाही का? मी पण माणूस आहे. सकाळपासून काम करून थकले आहे. थोडा वेळ खोलीत आराम करत होते तरी एवढं कोणतं मोठं संकट आलं होतं का? सुनबाईच्या कडवट शब्दाने सुधाताईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या हळू आवाजात म्हणाल्या, दिव्या, तुला सारखा त्रास द्यायला मला पण आवडत नाही, पण ना नाइलाजाने अंथरुणावर पडले आहे. माझी जर अशी अवस्था झाली नसती तर मी कधीच बसून राहिले नसते. आणि तसंही सुख दुःखाच्या आणि संकटाच्या काळात घरचे एकमेकांच्या उपयोगी पडतात. तेवढ्यात दिव्या चिडून म्हणाली, बसल्या बसल्या तुम्हाला एका जागीच सगळं मिळतंय ना, मग हे भाषण देण्याची काय गरज आहे? थोड्या वेळाने दिव्याचा फोन पुन्हा वाजला. आईचा पुन्हा कॉल होता. दिव्या बाळा, तुझी अवस्था ऐकून मला खूप चिंता वाटते. माझ्या मुलीला किती त्रास सहन करावा लागतोय. तेव्हा दिव्या उदास स्वरात म्हणाली, काय करू आई, एका बाजूला पैशांची तंगी आणि दुसऱ्या बाजूला दिवसभर या घरात महाराणीचे नखरे सहन करावे लागतात. मला समजत नाही कशी माझ्या सासूबाईंपासून सुटका करून घेऊ. जर मी त्यांना वृद्धाश्रमात पाठवायला सांगितलं तर तुझा जावई कधीच तयार होणार नाही. तूच सांग तूच सांग आई, या समस्येवर काय उपाय आहे? आई शांत स्वरात म्हणाली, दिव्या, चिंता करू नकोस, माझ्याकडे या समस्येवर उपाय आहे. आईचं बोलणं ऐकताच दिव्या चटकन हसत म्हणाली, असा कोणता उपाय आहे आई, मला पण सांग, मी ऐकायला उत्सुक आहे. आईने थोडा वेळ शांत राहून सांगितलं, माझ्याकडे असा तोडगा आहे ज्याने तुझे सगळेच प्रश्न सुटतील. एकाच दगडात दोन पक्षी. अगं बाळा, जर तुला तुझ्या सासूपासून सुटका हवी असेल तर तिला कायमची आपल्या वाटेतून का नाही काढून टाकत? मग ना रोजचा त्रास ना औषधांचा खर्च, आणि त्यात तर तिच्या विम्याचे पैसे मिळतील ते वेगळेच. आईचं बोलणं ऐकताच दिव्याचा चेहरा वाकडा झाला. ती चिडून म्हणाली, काय आई, तू पण कसल्या उलटसुलट गोष्टी करतेस. ही कसली बिनडोक्याची कल्पना आहे तुझी? मी माझ्या सासूला कशी काय वाटेतून काढू? आई अजून काही बोलणार इतक्यात दारात कुरिअरवाल्याने बेल वाजवली. दिव्याने फोन ठेवला, कुरिअर घेतला आणि पुन्हा आपल्या कामात रमली. पण काम करताना आईचे शब्द तिच्या कानात घुमत राहिले. दिवसभर ती एकच विचार करत होती, यावर उपाय निघेल का? आईचा सल्ला आता तिच्या मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात घर करू लागला होता. कालपर्यंत तिला आईचं बोलणं फालतू आणि वेडगळ वाटत होतं, पण आज तीच तिची दशा तिला आपल्या आयुष्यातील अडथळ्यांपासून सुटकेचा मार्ग वाटू लागली होती. हे पाऊल उचललं तर माझ्या सगळ्या चिंता कायमच्या संपतील, असा एक धाडसी पण कपटी विचार तिच्या मनात घट्ट बसला. रात्रभराच्या मनस्तापानंतर अखेर तिला एक धक्कादायक योजना सुचली. दुसऱ्या दिवशी सकाळी सुधाताई प्रेमळ स्वरात म्हणाल्या, अभय बाळा, आज डॉक्टरांकडे जायचं आहे. अभय हसत म्हणाला, आई, आज शक्य नाही. आज माझा इंटरव्ह्यू आहे आणि मला खात्री आहे आज नोकरी मिळेल. उद्या नक्की नक्की. आईचा आशीर्वाद घेऊन तो आत्मविश्वासाने बाहेर पडला.
दरवाजा बंदच होता. घरावर एक गडद शांतता पसर पडदा पसरला. दिव्याच्या डोळ्यात थंड निर्दयी चमक दाटली. हीच वेळ आहे, ती मनाशी पुटपुटली. ती स्वयंपाकघरात गेली. गॅसचं बटन हलक्या हाताने चालू ठेवलं आणि जणू काही साधं काम उरकत आहे अशा बेफिकिरीनं पिशवीत पैसे टाकले. निघण्याच्या आधीच घरातील सर्व लाईट बंद केले. अंधाराकडे कटाक्ष टाकला आणि पावलं बाजाराच्या दिशेने वळवली. घरात आता फक्त सुधाताई. त्या एवढ्या देखील गाढ झोपेत. पण नियतीचा खेळ असा की दिव्या गेल्यानंतर काही मिनिटातच त्या उठल्या. दिव्या, पाणी आणशील का गं, अशी त्यांनी हाक मारली. पण घरभर फक्त शांतता. ना उत्तर, ना पावलांचा आवाज. सुमारे तासभर उलटला. अचानक स्वयंपाकघरातून धूर निघू लागला. क्षणात ज्वालांनी घरात कवेत घेतलं. काळा कुट्ट धूर साऱ्या घरभर पसरला. दिव्या बाजारातून परत येत असताना धूर वरूनच तिला छपराच्या घराच्या छपरातून उधळणारा धूर दिसला. तो पाहताच तिच्या मनात विचार चमकला. आज तर नशीब माझ्यावर दयाळू झाले. आता रोजचा त्रास नाही, कटकटी नाही. शिवाय विम्याचे दहा लाख रुपये वेगळे. पण चेहऱ्यावरचा आनंद तिने क्षणात पुसून टाकला. बाहेरून धावत येत ती अर्धस्वरात किंचाळली, कोणी आहे का, वाचवा. क्षणात शेजारी पाजारी धावत आले. दिव्या हंबरडा फोडून रडू लागली. सासूची काळजी असल्याचा आव आणत ती घराकडे धावली. पण लोकांनी तिला अडवलं. तेवढ्यात अभयला त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. नुकतीच नोकरी मिळाली होती. पण घरासमोरील गर्दी पाहताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली. अग्निशामक दल पाण्याच्या फवाऱ्यांनी ज्वाला आटोक्यात आणत होतं. गर्दीत दिव्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी ओरडत होती, कोणीतरी माझ्या सासूबाईंना वाचवा, कोणीतरी आत जा. हे ऐकताच अभयच्या हातातून मिठाईचा डब्बा थरथरत खाली पडला. दिव्या, हे काय चाललंय? आई, आई कुठे आहे? तो थरथरत म्हणाला. दिव्याने घराकडे बोट दाखवत हुंदक्यांतून शब्द तोडत म्हणाली, आई आतच आहे. क्षणाचाही विलंब न लावता अभय ओरडला, आई, आई, आणि जळत्या घराकडे झोपवणारा. पण उशीर झाला होता. आग जरी विझली होती तरी घरात प्रवेश करताच त्याला एक भयानक दृश्य दिसलं. एक महिला, वृद्ध महिलेचा जळालेला मृतदेह, त्याच्यावरून अजूनही धुरकट वास जळ दरवळत होता. क्षणात अभयच्या डोळ्यांतून अश्रू धबाधब सारखे वाहू लागले. आई, आई. त्याचा गळा फुटून गेला. तो थरथरत आईच्या मृतदेहावर कोसळला. तर दुसरीकडे दिव्या आपलं जग उद्ध्वस्त झाल्याचा दिखावा करत गर्दीत उभी राहून मोठ्याने हंबरडा फोडत होती. पाहुण्यांना तातडीने कळवण्यात आलं आणि अवघ्या दोन तासात सुधाताईंचे अंत्यसंस्कार पार पडले. विधी संपल्यावर सगळेजण घरी परतले. स्वयंपाकघरातून लागलेल्या आगीत स्वयंपाकघर आणि हॉल पूर्णपणे जळून खाक झाले होते. उरलेल्या खोल्यांना मात्र फारसं नुकसान झालं नव्हतं. अभय कधी आपल्या आईच्या आठवणीत हरवत होता तर कधी त्या घराकडे पाहत होता.
ज्यात त्याच्या आई बरोबरच्या असंख्य आठवणी गुंफलेल्या होत्या. दुसरीकडे रडायचं नाटक करत दिव्या मनोमन विचारात पडली होती. आई आज अजून आली नाही का? अभय आईच्या आठवणीत हुंदके देत रडत होता आणि दिव्या देखील बनावट हुंदके देत आपली दुःख दाखवत होती. शेजारच्या बायका तिला कधी मिठी मारून तर कधी शब्दाने धीर देत होत्या, पण तिच्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू मात्र पूर्णपणे खोटे होते. इतक्यात दार जोरात उघडून कोणीतरी आत आलं आणि ठणकावून विचारलं, काय चाललंय इथं? हा गोंधळ कसला? तो आवाज ऐकताच सगळेजण वळून पाहू लागले आणि ज्याने पाहिलं तो क्षणभर जागच्या जागी तिथून थिजून गेला. पुढच्या क्षणी सर्वत्र खळबळ माजली. अभयनेही मागे वळून पाहिलं आणि त्याच्या त्याच्या चेहऱ्यावर एकाच वेळी आश्चर्य आणि आनंदाची लखलखट उमटली. कारण तिथे दुसरं तिसरं कोणी नव्हतं तर स्वतः सुधाताई उभ्या होत्या. त्यांना पाहताच अभयच्या तोंडून आपसुकच हाक निघाली, आई! तो वेड्यासारखा धावत गेला आणि आईला घट्ट मिठी मारली. हे दृश्य पाहून दिव्याच्या डोळ्याचे पडदे फाटले, चेहऱ्याचा रंग उडाला, अथांग शिथिल झाली आणि ती क्षणात तर कोसळणारच होती. तिच्या डोक्यात फक्त एकच प्रश्न घुमत होता, हे कसं शक्य आहे? जिचा आत्ताच अंत्यसंस्कार झाला ती बाई समोर कशी काय उभी? मग जिचा अंत्यसंस्कार झाले ती बाई कोण होती? खरं तर दिव्या गॅस चालू करून बाजारासाठी निघाली होती. अवघ्या दोन मिनिटात दारावरची बेल वाजली. क्षणभर अजून गॅस पसरलेला नसल्याने सुधाताई निर्धास्तपणे उठल्या, लाईट लावला, दरवाजा उघडला, पण उपाशीपोटी असल्यामुळे अशक्तपणामुळे त्यांच्या डोळ्यासमोर अंधार दाटून आला आणि त्या कोसळल्या. तेवढ्यात दारात त्यांची जिवलग सखी कल्पनाताई उभी होती. त्या मुलासोबत विचारपूस करायला आल्या होत्या. मैत्रिणीची अवस्था पाहून त्यांनी वेळ न दवडता तिला मुलासह रुग्णालयात नेलं आणि तिकडे दिव्याची आई मात्र वेगळ्याच मोहिमेवर निघाली होती. दिव्याच्या आयुष्यातून सासू नावाचा ओझ कायमचं दूर करण्यासाठी ती घरात शिरली तर चहूकडे अंधार. दिव्या असा आवाज दिला, पण शांतता होती. लाईट लावली आणि पुढच्या क्षणी स्विचमधून निघालेल्या ठिणगीनं घरभर पसरलेला गॅसने पेट घातला. क्षणात स्वयंपाकघर आणि हॉलचा ज्वालामुखीने वेढलं गेलं. दिव्याची आई आत लागलेल्या वस्त्रांसह किंचाळत होती, पण दाट धुरामुळे तिला दार किंवा खिडकी सापडली नव्हती. सुटकेचा मार्ग बंद झाला होता. जीव मुठीत. दरम्यान रुग्णालयात सुधाताईंना ग्लुकोज लावण्यात आलं म्हणून घरी परतायला उशीर झाला. बाजारातून परत आलेली दिव्या घरात उठणारा काळा धूर पाहताच मनोमन हसली, शेवटी माझ्या वाट्यातला काटा काढलाच. पण तिला हे माहीत नव्हतं की त्या ज्वालांमध्ये तिच्या सासूबाई नाही तर तिची स्वतःची आई जळत होती. तिला वाटत होतं की चक्रव्यूह यशस्वी झालं आता, पण अंतिम संस्कारानंतर जेव्हा सासूबाई समोर जिवंत उभ्या दिसल्या तेव्हा तिचा मेंदू शून्य झाला. सुधाताई मात्र चक्रावल्या होत्या, हे नक्की काय चालले?
त्यांनी सांगितलं की अशक्तपणामुळे त्या पडल्या आणि मैत्रिणीने हॉस्पिटलमध्ये नेलं. पण अजून प्रश्न होता, मग मृत्यू कोणाचा? पोलीस तपासण्यानंतर सीसीटीव्ही फुटेजमध्ये उघड झालं, सुधाताईंना रुग्णालयात नेल्याच्या सुमारास तासभरानंतर दिव्याची आई घरात आली होती आणि ज्या वृद्ध महिलेचा मृत्यू झाला ती दुसरी तिसरी कोणी नसून दिव्याची आई होती. ही बातमी ऐकताच दिव्याचं हृदय जणू थांबूनच गेलं. लहानपणापासून ऐकलेली म्हण सत्य ठरली, दुसऱ्यांसाठी खड्डा खाणला तर स्वतःच त्यात कोसळतो. ज्या सापळ्यात तिने सासूबाईंसाठी जाळं विणलं होतं त्यात तिची स्वतःची आई अडकून प्राण गमावून बसली होती. निसर्गाने कठोर न्याय दिला होता. दिव्याच्या डोळ्यांतील ढोंगी अश्रू आता खऱ्या वेदनांच्या धारांमध्ये बदलत होते. ती वेड्यासारखी ओरडत होती, आई, हे काय झालं? आई, मला सोडून जाऊ नकोस. आणि आश्चर्य म्हणजे ज्यांच्यासाठी तिने इतकं भयंकर षडयंत्र रचलं होतं त्या सुधाताईचा तिचा आधार बनल्या होत्या. त्यांनी तिला खांद्यावर डोकं टेकवायला दिलं, मायेने कुरवाळलं, धीर दिला. सासूचं हे निखळ प्रेम पाहून दिव्याच्या अंतर्मन तिला तिला चापकल्यासारखं फटकारत होतं. अपराधीपणाने ती कोसळली होती. घरभर तिच्या हंबरड्याचा आवाज घुमत होता, पण ते तिच्या स्वतःच्या कर्माचं ओझं होतं. त्याचा हिशोब निसर्गाने निर्दयीपणे न चुकता केला होता. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद.